सर्वांना सर्वप्रथम माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो आणि श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, तर तुम्ही पा आज माझे आहे म्हणजे गुरुवार मी करते, अकरा गुरुवारचं मी व्रत करते, तर ते मी हे करत आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा. माझं सकाळचं रुटीन आणि गुरुवारचं माझा स्वामींबद्दलचा अनुभव ते नक्की पहा. चला,
तर इथं तुम्ही पाहू शकता सकाळचे वाजलेले आहे साडेपाच. तर तुम्ही म्हणसाल साडेपाचला काय, तर साडेपाच म्हणजे मला सहाच्या साडेसहाला डब्बा द्यायचा असतो. तर सातची ड्युटी असल्यामुळे साडेसहाला घरून निघलं तर सात वाजेपर्यंत पोहोचतात. त्याच्यामुळे मला लवकर उठावं लागतं सकाळी. तर सकाळी उठा उठल्यावरती सगळे बोलतात की पहिल्यांदा आंघोळ केल्यावरतीच जेवण वगैरे बनवायचं असं तसं मान्य आहे, सगळं बरोबर आहे, ते करायलाच पाहिजे. पण आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये सगळं कसं हे होऊन गेलेलं आहे. नाही तर पूर्वीचे लोक आंघोळ केल्याशिवाय जेव किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरात जात नव्हते. तर आता इथं माझं कसं झालं आहे की सकाळचं लवकर उठायचं तर आंघोळ करतपर्यंत मग डब्बा होत नाही, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा डब्बा वगैरे बनवून देते आणि मगच हे करते. तर पहिल्यांदा मी एका टोपामध्ये मला प्यायचं पाणी माझं गरम केलं धना टाकून. त्याच्यानंतरला इथं केलं साईडला आहे पिण्याचं पाणी आमचं रोजचं, आणि एका साईडला ठेवलं आहे दूध गरम करायला. तर एका साईडला मी कांदा वगैरे कापून घेत आहे. तर कांदा मला पोहे बनवायचे होते, नाश्त्याला पोहे द्यायचे होते. एक साईडला पोहे ठेवले आणि एक साईडला मला बनवायची होती याची भाजी बनवायची होती. तर मग भाजी बनवण्यासाठी मी काय केलं, पहिल्यांदा दोन्ही साईडला एक एकदम बारीक करून घेतला कांदा आणि एक थोडासा मोठा, कारण का पोहेंना थोडासा मोठा लागतो आणि याला थोडासा बारीक. तर मग म्हणून मी काय केलं, पहिल्यांदा दूध वगैरे गरम झालं, पाणी पण गरम झालं. त्याच्यानंतरला मी एक साईडला ठेवलेली आहे कढई, तुम्ही पाहू शकता. तर आता इथं पोहे जे आहे तो मी भिजून ठेवत असते, फक्त भिजून ठेवून झाकून ठेवायचं, म्हणजे जेणेकरून पोहे जे आहे ना ते सॉफ्ट होतात, कडक वगैरे होत नाही. आणि एक साईडला मी पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे. तर मला चपात्या बनवायच्या होत्या, पहिल्यांदा भाजी वगैरे सगळं बनवून ठेवणार आहे. तर एक साईडला मी दूध माझं गरम पण झालेलं आहे, तर एक साईडला मी कांदा आणि याची मला भाजी बनवायची होती, ती भाजी बनवून घेणार आहे. त्याच्यानंतरला काय एक संगती दोन्ही कामं मला हे करावं लागतात. तर ब पाहू शकता ह्या ठेच्यामुळं माझे भरपूर स सकाळ सकाळची कामं आहे ना आणि माझे पटकन होऊन जातात. तर इकडं आतमध्ये पाणी पण आंघोळीला गरम करायचं होतं. तर इथं मी काय केलं आहे, मटकी राहिलेली होती, म्हणजे मी दोन आदल्या दिवशी मटकी भिजत घातलेली होती. तर अर्धी मटकीची मी मिसळ बनवली आणि अर्धी मटकी राहिली होती. तर मग म्हटलं आता काय करायचं, तर मग सकाळी भाजीला काही नव्हतं, तर मग मी काय केलं, ती मटकीची भाजी जी आहे ती सुकी बनवली कांदा टमॅटो घालून, कारण का आमच्या घरात टमॅटो आणि कांदा घालून मटकीची भाजी खूप आवडते. आणि हिरवा म हिरवा मिरचीचा ठेचा टाकायचा आणि वाफेवरती शिजवून घ्यायची, त्याच्यात पाणी नाही टाकायचं. तर प मी ताटावरती पाणी ठेवते. तर इथं मी पोहे काढून घेतलेले आहे भिजायला, तर त्यांच्यापुरताच नाश्ता लागतो. आम्ही काय पोहे वगैरे दोघी पण खात नाही, कधीतरी खाते पण असं रोज रोज आम्हाला नाही आवडत. तर त्यांना काय रोज पोहे दिले तरी पण आवडतात. मग इकडं आता पाहू शकता भा दूध गरम झालं, मग मी लगेच चपात्या बनवून घेतल्या. चपात्या बनवायला कसं मग तोपर्यंत मला माझं पाणीसुद्धा थंड होत होतं, कारण का अगदी गरम गरम पाणी नाही प्यायचं ते. तर मग मी नंतर पिते, मग ते गाळून वगैरे ठेवलं. तर त्याच्या आधी मी एक ग्लास पहिल्यांदा मी पाणी पिऊन घेतलेलं आहे, कारण का उठल्या उठल्या मला गोळी खावा लागायची. तर मग आता गोळी माझी बंद झालेली, म्हणजे गोळी नाही खात मी आता थायरॉईडची गोळी. तर कारण का हे जे आहे पाणी थायरॉईडसाठी खूप छान आहे, तर त्याच्यामुळे माझा थायरॉईड खूप कमी झाला आहे. हे धन्याचं पाणी जे मी पिते ते, तर माझं थायरॉईड पण कमीच, एकदम कमी म्हणजे कमी झालं आहे. आणि त्याच्यामुळे मी आता गोळीसुद्धा बंद केलेली आहे. तर थायरॉ हे मात्र मी रोज डेली घेते. तर इथं मग मी चपा भाजी होतपर्यंत म्हटलं चपात्या बनवून घ्यावं पटापट, कारण का म्हणजे मग फक्त नाश्ता नाश्ता एवढा लवकर बनवून मग त्यांच्या आंघोळ होतपर्यंत तयारी होतपर्यंत नाश्ता होऊन जातो. कारण का तयारी करून ठेवलेली होती, कांदा टोमॅटो मिरच्या कोथिंबीर कडे सगळं कापून ठेवलं होतं, फक्त बनवायचं होतं. तर मी इकडं भाजी पण हलवत होते इकडं आणि इकडं चपात्या पण बनवत होते, कारण का दोन्ही पण मला एक संगती सगळं पटापट करावं लागतं. आणि ती रा तिकडची भांडी जी दिसते ती रात्रीची भांडी आहे, ती मला लावायची आहे. पण म्हटलं पहिल्यांदा सगळ्यांदा आहे ना किचन धुवून म्हणजे सगळं स्वयंपाक झाला की मग भांडी लावून मग दुसरी जी भांडी राहतात मग त्याच्यामध्ये परत लावा म्हणजे ठेवायला होतात. म्हणून मग मी काय केलं, पहिल्यांदा चपात्या बनवून घेतल्या. चपात्या बनवून झाल्यावरती मग कसं पटापट हे होऊन जातं, कारण का माझ्या मुलीची पण एक्झाम चालू आजपासून चालू आहे, त्याच्यामुळं मला सुद्धा तिला पण लवकर सकाळचा ट्युशन असतो, खूप सारी गडबड असते. आणि आज गुरुवार पण आहे, स्वामींचा वार, मी स्वामींचे व्रत करत आहे, त्याच्यामुळं मला स्वामींची पूजासुद्धा मांडावी लागते. आणि मग त्याच्यासाठी पण हे होतं, सकाळची खूप गडबड होते, तिला क्लासला सोडून परत आणावं जावं लागतं. आणि परत शाळेतसुद्धा साडेबाराचा तिचा पेपर असतो, त्याच्यामुळं तिला अकरा साडे अकराला घरी घेऊन येतपर्यंत तिला जेवायला वगैरे घालून कपडे वगैरे तिचे सगळे व्यवस्थित तिच्या तयारी करून मग तिला सोडून यावं लागतं शाळेमध्ये. परत मग घरी आल्यानंतर थोड्या वेळ कुठं स्वामींची पूजा वगैरे हे वाचन वगैरे करावं लागतं. वाचन वगैरे झाल्यानंतर परत तिला मला दोन वाजता आणावं जावं लागतं. म्हणून मग पटापट कामं क सकाळची उरकून घ्यावं लागतात मला. साडेबाराची स्कूल असल्यावरती काय प्रॉब्लेम नसतो, पण आता कसं एक्झाम आहे त्याच्यामुळे थोडासा तिचा अभ्याससुद्धा मला घ्यावा लागतो, त्याच्यामुळं सगळी कामं ही एकटीवरतीच हे होतात. तर इथं पाहू शकता मी पटपट चपात्यासुद्धा माझ्या काय जास्त नव्हत्या, सहा सात चपात्या बनवायच्या असतात मला फक्त, रोज जास्त नसतात. तर आता इथं चपात्या वगैरे झाल्या पाहू शकता तुम्ही. तर चपात्या झाल्यानंतर मग मी लगेच एक साईडला कढई ठेवली आणि लगेच हातासरशी पोहे बनवून घेतले.
शेंगदाणे वगैरे टाकले आणि शेंगदाणे माझे भाजून ठेवलेले असतात, साल वगैरे काढून, कारण पोह्यांना शेंगदाणे भाजून टाकायला दरवेळेस तेवढा टाईम नसतो, त्याच्यामुळं मी एकदमच शेंगदाणे भाजून साल वगैरे काढून ठेवते आणि मग टाकायला पण बरं पडतं. उपमा पण बनवायला ते लागतात शेंगदाण्याने. तर इथं पाहू शकता मी पाणी वगैरे माझं गाळून घेतलं आणि त्याच्यामध्ये लिंबू आणि ते मी टाकून घेते, लिंबू पिळते आणि मग ते पाणी पिऊन घेते मी. तर इथं पाहू शकता पोहेसुद्धा माझे ऑलरेडी ऑलमोस्ट झालेले आहेत पोहेसुद्धा. तर आता हे सगळे जे भांडे आहेत ना झालेली, मग मी सगळे डब टिफिन वगैरे भरून दिला की सगळे भांडे एकदाच घासते, कारण का एक एक भांडं घासत बसलं ना मग भांडे निघतच जातात. मग मी पटपट काय केलं, पोहे बनवून घेतलं. म्हटलं आता डब्बा भरून दिल्यानंतरला सगळं कढायावर वगैरे रिकाम्या होतीनच, मग सगळे भांडे एकदम घासता येतात जास्त, मग सारखं सारखं हे पण नव्हतं. तर इथं भाजी जी आहे तर मग मी बाहेर थंड फॅन खाली थंड व्हायला ठेवली, कारण का गरम गरम भाजीसुद्धा आहे ना मग आता कसं थोडी गरमी चालू झाली त्याच्यामुळे खराबसुद्धा होऊ शकते. तर इकडं चपाती आणि मी ह्याला सलाड वगैरे एका डब्यात, एका डब्यात चपाती आणि एका डब्यात भाजी असं देत असते. तर इकडे एक साईड पोहे बनवून झाले आणि भाजी बाहेर मी थंड व्हायला ठेवली, एक साईडला चपाती आणि ते एका डब्यात ते डब्बा भरून ठेवला, फक्त भाजी भरायची बाकी होती. म्हणून म्हटलं आता ते हे होतपर्यंत तोपर्यंत आपण आपले भांडे घासून घेऊया. आता माझं सगळं झालं होतं म्हणजे किचन ओटा वगैरे धुवायला बरं पडतं. तर मग आता भांडी घासून त्याच्यात ठेवून मस्तपैकी हे करणार आहे. भांडी काय जास्त नसतात स्वयंपाकाच्या सकाळची जास्त, पण लगेचच्या लगेच धुवून टाकली तर बरं पडतं, म्हणजे जास्त भांडी पडत नाही. आणि मला जास्त किचनवरती घाण वगैरे मला आवडत नाही, मला लगेचच्या लगेच काम करायला म्हणजे बेसिंगमध्ये सुद्धा घाण आवडत नाही मला, त्याच्यामुळे मग मी लगेचच्या लगेच सगळं क्लीन करत असते. आणि त्यामुळे माझ्या घरात झुरळं हे माशा मच्छर वगैरे नसतातच. पण मग मी किचन वगैरे पुसून पाहू शकता.
तर पाहू शकता तुम्ही माझं सगळं काम झालेलं आहे, किचन ओटा वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. आता फक्त बाकी आहे मला खिचडी बनवायची, तर ती मी लगेच नाही बनवणार कारण का टाईम आहे बनवायला. लगेच काही खात नाही मी, बारा एक वाजता खाते खिचडी, एक दीड वाजता, तर मग तेव्हाच हे करणार. तर मी आता पाहू शकता तुम्ही सर्व क्लीन झाले, पाणी वगैरे भरून झाले, सगळं झालं, चपाती भाजी नाश्ता वगैरे. तर मला उपवास आहे, माझ्या पिल्लूला फक्त मग काहीतरी मी ती खाते, चाय चपाती किंवा काही पण खाते असेल ते. तर पाहू शकता सगळं क्लीन झालेलं आहे. आता फक्त राहिले मी आता <clears throat> कपडे धुवून घेणार आहे. आणि आज माझा गुरुवार आहे, त्याच्यामुळं गुरुवारची पूजासुद्धा मांडायची आहे, त्याच्यामुळं मग आता मी आंघोळ करून पूजा मांडून घेणार आहे. तर लास्टपर्यंत व्हिडिओ जो आहे तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल माझं रुटीन काय असतं. कारण का आता माझ्या पिल्लूच्या आजपासून एक्झाम चालू झालेली आहे, त्याच्यामुळं तिचं तिच्यामुळं म्हणजे तिची एक्झाम असेल तर माझी खूप धावपळ होते. तर आता तिला मला नऊ वाजता ट्युशनला म्हणजे क्लासलासुद्धा सोडायचं आहे, तर तो मग तिचं आता उरकून द्यायचं आहे आणि तिला आठ वाजता उठवून आंघोळ वगैरे घालून तिला नाश्ता वगैरे चारून मग तिला पा पाठवायचं आहे. कारण का तिचा सव्वा बाराचा पेपर आहे, त्याच्यामुळं आम्हाला मला बारा वाजता घरून निघावं लागतं, तेव्हा मी कुठं पोचते लवकर तिथे.
स्कूलमध्ये. घरापासून स्कूल थोडंसं लांब आहे, त्याच्यामुळं लवकर उरकावं लागतं. तर ते चला तर भेटूया पुढे. तर व्हिडिओला असेच कंटिन्यू राहा. इथं माझा गुरुवार असतो, तर इथं बघा मांडणी वगैरे झाली, छान अशी पूजा वगैरे पण झाली माझी. तर अगरबत्ती आत्ताच विजलेली आहे, नाही तर बोलसन दाखवल्यानंतर. तर हे पाहू शकता, तर गुरुवार वगैरे झाला, म्हणजे पूजा वगैरे झाली झालाय. तर वरतीसुद्धा मंदिरात दिवाबत्ती केली आणि खालीसुद्धा झालेली आहे. तर इथं वाचन वगैरे झालं आहे माझं, तर वाचन वगैरे सुद्धा झालेलं आहे. तर आता मी स्वामींना नैवेद्य बनवणार आहे. तर चला आपण आता नैवेद्य बनवूया. स्वामींसाठी मी इथं शिरा बनवत आहे प्रसादसाठी, म्हणजे स्वामींना आवडतो. तर जे स्वामींना जे जे आवडतं ते तुम्ही दाखवू शकता. तर पाहू शकता इथं मी शिरा बनवलेला आहे, छान असं काजू बदाम वगैरे टाकून बनवलेला आहे आणि गावरान तुपात बनवला आहे, जे मी घरी तूप बनवते त्याच्यातून. तर आता याच्यामध्ये मला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि जो साजूक तुपातला जो शिरा असतो ना तो खायला आणि वास खूप छान येतो. तर मी याच्यात थोडंसं अर्धा कप दूध टाकलेलं आहे. स्वामींना गोड नैवेद्य हा ला दाखवायलाच लागतो. तर तुम्हाला माझं दिवसभराचं रुटीन कसं वाटलं सकाळचं नक्की कमेंट्स करून सांगा. खरंच स्वामींचा जो चमत्कार आहे ना तो मी पाहिलेला आहे, कारण का मी अनुभवला आहे. कारण का मी तीन महिन्यातच मला स्वामींचा अनुभव भेटला. त्याच्यामुळे मी कोणी पण कराल ना, म्हणजे खरंच स्वामींचं जे कोणी करेल ना तर खरंच खूप छान आहे. मनापासून केलं तर सगळं सगळं स्वामी देतात आपल्याला. आणि क तुम्ही पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पण नक्की करा, कारण का विश्वास हा लागतो देवावरती. विश्वास मेन पाहिजे तर सगळं होतं, नाहीतर उगाच आपण कोणी सांगितलं म्हणून करायचं नाही. मनातून इच्छा पण व्हायला पाहिजे कोणत्याही देवाचं कराय कोणत्याही देवाचं करायला. आपलं इथं झालेलं आहे, थोडा वेळ झाकून ठेवूया, म्हणजे त्याचा जो वास आहे तो अजून छान येतो. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर व्हिडिओला इथंच आपण स्टॉप देऊ आणि.